तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे सुट्टीचा दिवस, तर निघालो असं भटकायला. माझ्यासोबत आहे भावेश गोटे आणि गप्पे आला नाही आज, आणि थोडं काम असल्यामुळे आणि बडबड आहे आपला घॉगरमध्येच आहे, राहायला गेला तिकडे ते. तर जाऊया, दाखवतो तुम्हाला कुठे आज हिडन स्पॉट्सवर जाणार आहे ते. तर भेटूया आपण तुम्हाला थोड्या वेळातच. तर तोपर्यंत सिनेमॅटिक एन्जॉय करा. चला. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे कोंडे फाट्यावरती. हा बघा, हा समोर इथं कोंडा फाटा आणि इकडनं आता आपण जाणार राईट साईडला. राईट साईडला गेल्यानंतर आत करबवणे गाव आहे, तिकडे आपण जातो हिडन स्पॉट दाखवायला तुम्हाला. तर जाऊया तिकडे आणि भेटूया तुम्हाला. बघा, इथनं राईट मारल्यानंतर डायरेक्ट सरळ. तर मित्रांनो, आता रोडवरतीच आहे, करबवणे साईडला जातोय आपण. पाच साईडला तिकडं म्हणजे तो रस्ता तो सगळा, आणि वरती गेलात तर भिले आहे. तर तुम्हाला एक स्पॉट थांबलोय, जरा स्पॉट दाखवायला तुम्हाला खास करून. हे बघा, समोर तिकडे दिसते ते मजरेगाची सगळी, आणि हा पूर्ण ही खाडी करबवणे. तर चला जाऊया. आणि समोर तुम्हाला दिसतोय तो वरती परशुराम घाट आपला, आणि ते हॉटेल दिसतं पांढरं पांढरं, ते ओमेगा ओमेगा हॉटेल. तर चला जाऊया आता पुढे करबवण्याच्या दिशेने आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला. तर मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आपल्या डेस्टिनेशनवरती. आपण आलो ते पाचचा रोड आणि आपण जाणार आहे पुढे. पुढे एक अजून एक स्पॉट आहे, तिकडे जाणार आहे आपण. आता थांबलो आहे करबवण्यामध्ये आणि आपला जो स्पॉट आहे तो खालती आहे, तिकडे बघू शकता तुम्ही. आता जाऊया आपण तिकडे. तर आपण आलेलो आता तिकडनं वरनं आलेलो आहे आणि मेन तुम्हाला जो स्पॉट बोललेलो करबवण्याचा, तो बघा, हा एवढा भारी स्पॉट आहे ना, एकदम कडक स्पॉट आहे. सनसेटच्या वेळी फील वेगळं आहे. आज पाणी पण सोडलेलं आहे आणि हे बघा, बोटी वगैरे सगळे लागलेले इथे. छान एकदम माहोल आहे, वातावरण पण छान आहे एकदम. आणि बघू आपल्या बोटीमध्ये बसायला भेटलं तर बोटीत पण बसू आपण. तर मित्रांनो, आता आपण जातोय बोटीमध्ये बसायला. बोटीमध्ये जाणार, समोर एक राऊंडमध्ये येणार परत तिकडे आणि आपण पुढच्या आपल्या डेस्टिनेशनवरती जाणार आहे. तर जाऊया आता आणि बोटीत बसूया आपण तुम्हाला. चला, बोट अजून चालू नाही केलेली, आता बोट चालू करतात मामा.
तर फायनली बसलो आहे बोटीमध्ये. बोट आता चालू झालेली आहे. जाऊया आता राऊंड मारून येऊया मस्त. आणि समोरच्या साईडला दिसत आहे तुम्हाला तिकडे खेडचा सगळा परिसर आहे, म्हणजे तिकडनं खेडचा, तिकडनं पलीकडे जायला खेड आहे. आणि हे बघा, बोट चालू झालेली आहे. मजा, माहोल मस्त एकदम भारी आहे. ही संपूर्ण खाडी एकदम परिसर हा करबवणे खाडी. कसं वाटतं भावेश?
एक नंबर.
एन्जॉय. बोट हलते बघ अशी. पाण्यात सोडलेलं तुम्हाला मगाशी बोललो, पाणी भरपूर प्रमाणात सोडलेलं होतं, त्यामुळे एकदम फील आहे. तर फायनली परत आलो आपण राऊंड मारून, मगाशी बघितलं तुम्ही. तर जाऊयात आणि आपण पुढच्या स्पॉटवर जाणार आहोत. तर आपला जो स्पॉट आहे तो बघा, वरती ते लाकडं दिसतंय, तिकडे जायचं आपल्याला आता. तर जाऊया तिकडे, दाखवतो तुम्हाला लोकेशन एकदम भारी आहे एकदम. आणि हा जो स्पॉट आहे मोडा, त्याला मोडा म्हणतात आणि हा आहे ते मालदोलीमध्ये आहे स्पॉट. तर चला जाऊया. तर खालती गेल्यानंतर तुम्हाला खालती हा पहिला व्ह्यू तुम्हाला इथं बघायला आणि दुसरा व्ह्यू तो तुम्हाला तिकडे दाखवतो. तर मित्रांनो, माझी सांगितलं तुम्हाला की मालदोलीच्या खाडीकडे न जाता तुम्हाला वरचा पहिला लेफ्ट मारून डायरेक्ट ह्या स्पॉटकडे येतो आणि आपण त्या स्पॉटवरती आलेलो आहे. तर तुम्हाला तिथला जो व्ह्यू आहे, जो माहोल आहे तो तुम्हाला दाखवतो आहे. बघा, एकदम कडक माहोल. आता आपण आहोत ते मालदोलीमध्ये आणि हा बघा हा सगळा स्पॉट आणि इकडे पण आहे वरती एकदम क्लासिक नजारा आहे इकडे फुल. आणि खालती बघितलं तर तुम्ही ते करबवणे, ते करबवणे साईडला आणि पलीकडे आहे ते मजरी अशी आहे, तिकडे पुढे गुळकोट आहे. तर जाऊया जरा इथं मस्त शांत बसूया, एन्जॉय करूया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला. व्ह्यू तुम्ही बघितला, आता वरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला इकडनं वरनं चढून. तर हे बघा, चढायला अशी शिडी आहे, सांभाळून एकदम चढायला लागतं. आणि वरनं जो माहोल आहे तो एकदम कडक. फील आहे, फील आहे.
तर एकदम कडक मॉल झालेला आहे इकडं, मस्त एकदम. लोकेशन तुम्ही बघितले कशा प्रकारे छान आहे एकदम. आणि हा स्पॉट म्हणजे मागे आम्ही लास्ट टाइम आलो तेव्हा नव्हता इकडे हे स्पॉट. तर आम्ही तिकडं असायचो झाडं तिथं त्या तिकडे पाठीमागे. तर हे बघा समोर तुम्ही मासे बघितलं की ते करबवणे, आपण आता मालदोलीमध्ये आहे, तिकडे पण खालती एक स्पॉट आहे, म्हणजे करबवणे जसं तुम्ही बघितलं तसा स्पॉट आहे. आणि माझा आवडता स्पॉट आता म्हणजे हा झालेला आहे फिक्स, एकदम शांत एकदम बसायला वगैरे मस्त आहे एकदम. इथं कधी आला तर हे आयुष्याच्या व्यापातनं इथे येऊन जरा 2 मिनटं बसलो अर्धा एक तास की पूर्ण टेन्शन गायब होऊन जाईल. तर हे बघा सनसेट बघा काय सुंदर होतं एकदम. तिथं जरा टाईम लिप्स लावतो आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि भावेश
सबस्क्राईब करायला विसरू नका. Peace out.
चलो एन्जॉय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मला कशी वाटली ती. चला.